Hello friends, welcome back to my channel One Life Lovit. तुमचं पुन्हा स्वागत आहे आपल्या चॅनल One LIFE Lovit वरती. तर मित्रांनो, आज मी माझ्या दोन एंजल्सना म्हणजे वैष्णवी आणि धनस्वीला घेऊन एका वन महोत्सवाला भेट देणार आहे. म्हणजे आमच्या इथे घाटकोपर ईस्टमध्ये दरवर्षी जुलै महिन्यामध्ये एक वन महोत्सव आयोजित करण्यात येतो. राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्या कॉर्पोरेटर आहेत राखी जाधव, तो हा कार्यक्रम आयोजित करतात. हा जवळपास 8 ते 10 दिवस हा कार्यक्रम चालू असतो. आणि ह्या कार्यक्रमाची खासियत म्हणजे अशी की ह्या कार्यक्रमामध्ये जर तुम्ही तुमचं नाव रजिस्टर्ड केलात तर तुम्हाला 1 ते 2 रोपं मोफत मिळतात. तर आता मी तिथेच चाललो आहे आणि मी तुम्हालाही सांगेन, जर तुम्ही घाटकोपरमध्ये राहत असाल तर नक्की ह्या वन महोत्सवाला व्हिजिट द्या. सो मित्रांनो, इथे घाटकोपर ईस्टमध्ये इथे रोपांचं एक्झिबिशन भरवलंय. श्रीमती राखी जाधव राष्ट्रवादी संघटनेच्या त्या एक नेता आहेत, त्यांनी ही एक्झिबिशन भरवली आहे. तर ती पाहायला मी पिऊ बरोबर आणि धनू बरोबर आलोय. तर धनू पण आहे इथे, आम्ही सगळे इथे आलोय. मित्रांनो, हे बघा, एकदम सुंदररित्या हा एक्झिबिशन भरवला आहे. खूपच छान असा हा एक्झिबिशन आहे, तुम्ही बघू शकता. आता आम्ही आतमध्ये चाललोय, इथून आतमध्ये जायचा मार्ग आहे. आणि लहान मुलांसाठी खूप चांगलं आकर्षण ठेवलंय बघा तुम्ही. गाई आणि वाघ आणि जिराफ असे स्टॅच्यू ठेवलेत. चला मग आतमध्ये जाऊया आपण. मित्रांनो बघा, इथे वेगवेगळे प्लांट्स लावलेले आहेत. इथे पेरूचं झाड तुम्हाला बघायला मिळतंय. छान अशी ही रोपं लावलीत बघा पेरूची. तसंच इथे डाळिंब दिसते. आणि हे लिंबू, लेमन. इकडे पण बघा, बेलपानाचं इथे हे रोप आहेत. चला मित्रांनो, धनूला बघा इथे क्रोकोडाईलनी खूप फॅसिनेट केलंय. ती क्रोकोडाईलला बघते ती बघा. क्रोकोडाईल आवडली तुला. क्रोकोडाईलचे बघ माउथ ओपन आहे, खाणार तुला ती. तू काय करणार क्रोकोडाईलला? ए, असं काय करणार तू? खूप फॅसिनेट झाले ती, खूप एक्साइटेड झाले क्रोकोडाईल बघून.
मित्रांनो, इथे चमेलीची रोपं लावलीत आणि बघा किती सुंदर इथे झाडं किंवा रोपं लावण्यात आले. खूप व्यवस्थितरित्या इथे या लोकांनी हा एक्झिबिशन भरवलाय. खूप विविध प्रकारची रोपं आहेत इकडे, तुम्ही बघू शकता. इथे एक्झॉटिका पिंक करून आहे, हे कदाचित पहिल्यांदाच मी बघतोय आणि तुम्हाला जर हे माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा खाली, एक्झोटिका पिंक करून. इथे बघा, इथे मुसेंडा रेड. हे बघा, इथे लहान मुलांच्या करमणुकीसाठी वाघ, सिंह असे स्टॅच्यू पण ठेवले. हात नको लावू, पडशील, हात नको लावू, पडशील. बघा, इथे धनु का ऐकत नाही, वाकून वाकून हात लावते, तिला आवडलंय खूप. कनेर पिंक पिऊ तिला. हे बघा, हे खूप सुंदर प्लांट आहे. बघा तुम्ही मित्रांनो, खूप सुंदर प्लांट आहे. याला बोन्झाय पिंपळ म्हणतात, बोन्झाय पिंपळ. इथे मित्रांनो कृष्ण कमळ हे रोप तुम्हाला पाहायला मिळतंय. खूपच दुर्मिळ असं हे रोप आहे. हे तुम्हाला या एक्झिबिशन मध्ये पाहायला मिळतंय. बघा, कृष्ण कमळ मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, हे बघा कृष्ण कमळ. तसंच कढीपत्ताचं रोप इथे लावलंय. मित्रांनो, आता आपण इंडोर प्लांट सेक्शन मध्ये एंटर करत आहोत. ॲलोव्हेरा. मित्रांनो, इथे इंडोर प्लांट्स लावलेले आहेत. त्याच्यामध्ये ॲलोव्हेरा आपल्याला बघायला मिळतोय, कोरफड म्हणतात त्याला. तसं इथे बघू शकता तुम्ही लिंबू क्रॉटन, पट्टी क्रॉटन. हे बघा मिनी क्रॉटन. हे ड्रेसिना. हे बघा पर्पल हर्ट, पर्पल हर्ट इथे आहे.
सिलॉन ब्युटी, हे बघा सिलॉन ब्युटी. प्रॉबेबली हे श्रीलंकन रोप असावं, मला माहिती नाही मित्रांनो. तुम्हाला जर माहीत असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. सिलॉन ब्युटी करून आहे. हे हात नाही लावायचा बाबू. तसेच तुम्ही खाली सुद्धा बघू शकता मित्रांनो, खूप छान छान अशी रोपं लावलेली आहेत. I don't know यांचं नाव काय आहे, पण खूप सुंदर अशी ही रोप आहेत. हे पिऊनी मला काहीतरी दाखवलंय. त्या प्लांटचं नाव आहे फिलोडेंड्रोमा. I don't know, मी सगळे पहिल्यांदा बघतोय, मी प्रथमच इथे आलेलो आहे. आणि श्रीमती राखी जाधव यांनी यांनी खूपच उत्तम काम केलंय, कारण की इतकी सारी रोपं इथे लावलीत त्यांनी. पिऊ तिला पकडा. हे बघा ड्रेसिना रोजन. मित्रांनो सगळीच रोपं दाखवणं पॉसिबल नाहीये, मी मॅक्झिमम दाखवण्याचा प्रयत्न करतो. धनस्वी इकडे या. हे बघा इथे तुळशीची रोपं लावली मित्रांनो. इथे बघा मित्रांनो बर्ड सुद्धा ठेवलेत एक्झिबिशन मध्ये. आणि बघा कसा त्यांचा आवाज आहे का, I think पॅरेटचा आवाज आहे हा. हा बघा हाच तो पॅरेट आहे वरडतोय.
नाव आठवत नाही पण. नाव आठवत नाही.
I think हे पिजन्स आहेत.
हे बघ, रॅबिट बघ. आणि ते बच्चा आहे.
पिजन्स, पिजन्स तिला दाखव पिजन्स. आणि हे चिक्स आहेत.
चिक्स आहेत, चिक्स आणि ते रॅबिट्स आहेत.
आणि रॅबिट बघ, धनस्वी सारखे आहेत रॅबिट. माय गॉड, धनस्वी सारखे रॅबिट आहेत हे, एकदम पिंक पिंक. धनस्वी तुझ्यासारखे रॅबिट. हे धनस्वी रॅबिट बघ तुझ्यासारखे. <laughs> ऑस्ट्रिच बर्ड आहे, I think झोपलाय तो आता, है ना? येऊ मित्रांनो, ऑस्ट्रिच बर्ड आहे हा.
सतावरी, पेपरमेंट. हे कुठलं आहे? लवंग. हे बघा लवंग. हे बघा
हे काय?
कपूर तुळस, कपूर तुळस.
कपूर तुला.
हे बघा हाडजोड.
हाडजोड.
आईला युनिक नाव आहे रे हे, हाडजोड.
आणि हे काय?
तिला बघ, तिला बघ कुठे गेली. हे गुडमार.
ए रणू इकडे.
औषधी वनस्पती आहे ही सगळी. पिऊ, ही सगळी औषधी वनस्पती आहे बघ, इथे लिहिलेलं आहे.
Fall medicine plant.
हे सगळे औषधी वनस्पती आहे. हे काय? गावठी चिव. मला वाटतं याची चहा वगैरे बनवत असतील. थाईम. हे गिलॉय, गिलॉय हे खूप औषधी असतं, याच्याने इम्युनिटी वाढते. गिलॉय. हे बघा, हे ओडोमस प्लांट आहे.
Odomos.
Odomos,
ओवा.
ओडोमोस मॉस्किटो रेपेलंट ऐकलं होतं, ओडोमोस प्लांट पहिल्यांदा ऐकतोय. हे बघा, हे ओव्याचं प्लांट आहे, अजवाईन म्हणतात त्याला, ओवा.
फुटी.
पानपुठी, पानपुटी जे आहे ते किडनी स्टोन्स वरती औषधी असतं.
पान.
हे पानपुटीचं प्लांट आहे, खूपच औषधी आहे. याची दोन पानं जरी सकाळी अनुशीपोटी आपण चावली ना, चावून त्यांचा रस खाल्ला ना, तरी स्टोन वगैरे काय असेल तर निघून जातं.
शमी प्लांट.
ही पण तुळसच आहे, लवंग तुळस.
हे मिमोसा प्लांट.
शमी.
हे मिमोसा प्लांट आहे, लाजवचं झाड.
हे बघा, हे मिमोसा प्लांट आहे, लाजाळूचं रोप. चल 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 पटकन.
आदळ.
हे अडुळसा, अडुळसा, अडुळसा. हे पण औषधी आहे कफ वगैरे वरती. सगळे मेडिसिनल प्लांट्स आहेत ते.
हे काळी मिरी आहे.
हे बघा काळी मिरी, हे गुळवेळ गिलॉय, तिकडे पण होतं गिलॉय, इकडे पण आहे. पुदिना,
रोजमेरी.
हे रोजमेरी, हे खूप एक्सपेन्सिव्ह प्लांट आहे. माय गॉड, हे रोजमेरी जे आहे ते स्पायसेस मध्ये यूज केलं जातं आणि खूपच एक्सपेन्सिव्ह आहे.
वेखंड.
हे बघा, हे वेखंड आहे, वेखंड. सगळी मेडिसिनल प्लांट्स आहे.
कोकम.
कोकम, संतालुम
अल्बम.
अल्बुम म्हणजे पांढरा चंदन, पांढरा चंदनचं रोप बघा.
छान आहे, खूप छान आहे.
हे पान आहे, खायची पानं आपण म्हणतो ना कोकणामध्ये, कशी खायची पानं जी आहेत ते तिकडचे जे गावकरी आहेत ते आवडीने खातात. हे कृपालिया आणि हे स्नो बुश, कृपालिया आणि स्नो बुश, हे अंजीर आहे. इकडे बघितलं आपण मित्रांनो, इथे रजिस्ट्रेशन फॉर्म भरून घेतात आणि तुम्हाला तुमचं आधार कार्ड इथे शो करायला लागतं आणि तुम्ही रजिस्टर केल्यानंतर कोणतीही 2 रोपं ते इकडे प्रत्येक व्यक्तीला मोफत देतात. तर राखी जाधवनी खूपच सुंदर असा हा प्रकल्प राबवला आहे, खूप चांगलं असं काम करतायत ते, त्यांना आपल्याकडून शुभेच्छा. ताई, हे रजिस्ट्रेशनला काय रिक्वायरमेंट आहे?
काय नाही, फक्त आधार कार्ड लागतं.
आणि आधार कार्ड दाखवल्यावरती रजिस्ट्रेशन प्रत्येक व्यक्तीला किती रोपं मिळतात मग?
होऊन जातं. एक दोन.
1 किंवा 2 रोपं मिळतात. अच्छा, म्हणजे कोणतीही घेऊ शकतो आपण.
हा, काही पण इथे अवेलेबल असली पाहिजे. बघून तुम्ही फोटो काढून आम्हाला सांगू शकता.
ओके ओके, ठीक आहे. मग चला आपण आता रजिस्टर करून घेऊया. मग पियू, तुला कसं वाटलं आज आपण इथे राखी जाधवनी जे आयोजित वन महोत्सव केलेला आहे, म्हणजे हे प्लांटचं एक्झिबिशन बघायला आलो, तुला कसं वाटलं इथे?
मला खूप छान वाटलं, कारण की इथे भरपूर सारे प्लांट्स आहेत आणि भरपूर इन्फॉर्मेशन पण भेटते आणि खूप छान आहे इथे.
हां,
मला बर्ड्स पण आहेत इथे भरपूर सारे. मला हा.
स्टुडंटसाठी खूप इन्फॉर्मेटिव्ह आहे. म्हणजे कितीतरी प्लांट्स आपण पाहिले ना, तरी किती म्हणजे more than I think 100 types of plants इथे असतीलच, है ना? आणि काही काहींची नावं तर आपण पहिल्यांदा बघितली.
हो.
अच्छा, तू कुठली प्लांट्स सिलेक्ट केले? म्हणजे तू फॉर्म जो भरला त्याच्यामध्ये तू कुठले प्लांट सिलेक्ट केले?
मी हिबिस्कस केला आणि रोज प्लांट केला.
हिबिस्कस. हिबिस्कस म्हणजे कुठलं फ्लावर जे आपण गणपतीला चढवतो ते.
हा.
ओके. आणि रोज प्लांट केले.
हा.
आणि बघा धन्नूचं बघा काय चाललंय, काय चाललंय. सुवाली सुवाली तिला. चला मग आपण निघूया आता. चला.